नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सगळ्यांचं मराठी आणि शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते. तर आणि त्या दिवशी मोनो झालेल्या व्हिडिओला सगळ्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या, प्रेम दिलं, त्यासाठी सगळ्याच ताईचे दादाचे मी अगदी मनापासून आभार मानते. आणि यूट्यूब चॅनलविषयी किंवा माझ्या अनुभवाविषयी मी एखादा व्हिडिओ टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, कारण खेडेगावातून आहे. मला माहिती आहे की माझ्यासारख्या अनेक महिला यूट्यूबवर येण्याचं स्वप्न बघते आता, पण साक्षात पूर्ण होत नाही आहे. तर मनात खूप इच्छा असते काहीतरी करण्याची, पण नाही करता येत. तर अशा ताईंसाठी नक्कीच मी एखादा व्हिडिओ काढेल आणि जे काही माझे डेली रुटीनचे व्हिडिओ आता मी चालू करणार आहे त्याच्यामध्ये पण कमेंटचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर आता आलेली आहे मी घराच्या जवळच आमचं शेत आहे. सकाळपासून पाऊस चालू होता, तर आता थोडा थांबला आहे बरं का पाऊस. तर घरचं काम आटपलं, कारण सकाळपासून काहीच कामं ते झाले नव्हते. आणि आता भाजीला शेंगा न्यायच्यात म्हणून, मुगाच्या शेंगा न्यायच्यात म्हणून, तर मूग आपला हे महागल्ला मूग आहे बरं का. आणि हे मूग आहे का नाही, हे सगळं हातानं आम्ही पेरलाय. मोग माहिती असेल कुणाला, मोग्यानं आप्पानी ओढलंय आमच्या, आणि मी ओढलंय आणि आप्पानी पेरलंय. तर हे मोग्यानं पेरलेला मूग आहे. आणि आता बघा शेंगा खायला आल्या. आता शेतकऱ्याला कष्ट असते तर, पण आता घरच्या शेंगा झाल्या. आता पण महागल्ला म्हणजे काय म्हणतो ना आपण, पहिल्या पेरीचं ते पहिल्या पेरीचं असते. तर हा महागून आला, तेवढ्या दाट शेंगा नाही ता, पण ह्याला असं आहे की एक पण फवारणी केली नाही, त्याच्यामुळे दाट शेंगा पण नाही ता. तर आता न्यायच्यात मला शेंगा तोडायच्या आता, आणि भाजीसाठी नेणार आहे मी शेंगा, कारण ह्या सोल्याची आमटी खूप छान होते या. केले तर डोसे पण होतात आणि भाजी पण होते. हिरव्या मिरच्या टाकून ह्या सोल्याची, मुगाच्या शेंगाच्या सोल्याची भाजी खरंच खूप छान होती या. तर त्या शेंगा तोडण्यासाठी आलेली आहे मी आता. तर तोडते मी शेंगा आणि नंतर दाखवते. आणि शेंगा पण काय झाल्या आता, कोणत्या कोणत्या वाळायला आता आणि कोणत्या कोणत्या हिरव्या आहेत किंवा लागायला आता, कारण कोणत्याच मुगाचा ना एकाच तोडणीमध्ये तोडा पूर्ण होत नाही बरं का. कारण कोणत्या पण शेतकऱ्याला पहिल्यांदा मूग तोडायचा आणि परत एकदा तोडायचा, असं दोनदा मुगाला तोडावं लागते, दोनदा आणि तीनदा पण. आणि तसंच झालंय आपल्या पण शेंगाचं, कोणत्या तर आता लागायला सुरुवात झाली आता आणि कोणत्या काळ्या पडल्या आता, निबरहून काळ्या पडल्या आता. तर हे आपलं पण तसंच आहे आता सध्या. तर मी पाहून पाहून मोठमोठाल्या शेंगा आहेत का नाही, ते तर सोले निघतील अशा शेंगा तोडायले. तर बघा शेंगा तोडीत तोडीतच येऊन बसला मल्हार मांडीवर. राहिल्या शेंगा तोडायच्या. मला उतर ना खाली, बस ना. का बर नाही बसायचं खाली? बरं शेंगा तर आणू दे तिकडल्या इकडल्या थोड्या थोड्या शेंगा आणू दे.
तोडलेल्या केवढ्या तर मल्हारनंच पार केल्या बघा बसल्या बसल्या शेंगा. आणि आता तोडायच्या तर चिखलानं पाय भरते, त्याच्यामुळे उतरणं पण झालंय. उतरा. तर शेंगा घेते ना आपल्या तिकडल्या झाडाच्या, इथल्या झाडाच्या संपल्या संपल्या रे म्हणणार इथल्या. पलीकडे बघ ना, इथं नाहीतच ना शेंगा, बघ ना.
तर पुन्हा लवकरच आम्ही शेंगा काही घेतल्या मुगाच्या आणि थोड्याच घेतल्या, जास्त नाही घेतल्या, थोड्या घेतल्या आणि नंतर घरी आलोत. आणि बरेच दिवस झालं मला लाडू करायचे होते, तर लाडूसाठी गूळ काढला होता आणि गुळामध्ये बघते तर काय भरपूर अशा मुंग्या झालेल्या होत्या. तर पूर्ण ढेप धुतली पुन्हा आणि स्वच्छ करून घेतली ढेप पुन्हा आणि पुन्हा खिसणीने खिसून घेतला. आणि नंतर पुन्हा सांच्या पारचा चहा केला आणि चहा करून लगेच तिळं भाजायला लागले, कारण तिळं अगोदरच धुवून ठेवलेले होते. तर हे लक्ष्म्याच्या वेळेस धुतले होते तिळं, कारण आमच्या इथं ना करंजा खूप आवडतात तिळाच्या, तीळ आणि साखर घालून करंजा केलेले आवडतात, त्याच्यामुळं तिळं लक्ष्म्याच्या वेळेस धुतलेले होते आणि लगेच मग भाजायला चालू केलं. तर तिळं भाजले आणि नंतर शेंगदाण्याचं पण थोडंसं कूट करते मी ह्याच्यामध्ये टाकायला, तर छान लागतात वड्या, लेकरं पण खातेत आणि आता म्हणजे गारव्याच्या चांगल्या पण असतात बरं का. आणि घरचे तीळ आहेत आपल्या, तर उन्हाळी तीळ पेरला होता, तर उन्हाळ्यामध्ये पाऊस झालता, त्याच्यामुळं आपले तीळ थोडे काळे झाले. तर पाऊस नसला नसता तर भरपूर असे पांढरे शुपट झाले असते बरं का. तर पाऊस झाला तर त्याच्यामुळं थोडे काळे झाले, तरी पण बऱ्यापैकी आहेत. तर आता आधी भाजून घेते आणि नंतर मग तिकडं तिळाचं पण ठेवले मी, कारण तिळं भाजायचे आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि नंतर थोडं पाणी टाकायचं गुळामध्ये, उगं थोडा शेंदोडा टाकायचा आणि पुन्हा चाचणी येऊ द्यायची असते. तर मी यूट्यूब चॅनल खेड्यातून चालू केले, तर खरंच तुमचा खूप सपोर्ट भेटते, तुमचं खरंच खूप प्रेम भेटते. आणि नवीन ताई मला खूप जॉईन झाल्या आता, कोणी यूट्यूबवाले आहेत, कोणी शेतातले काम करणारे आहेत, कोणाची यूट्यूबवर येण्याची इच्छा आहे, अशा ताई बऱ्याच बऱ्याच ताई मला नवीन भेटल्यात. तर त्यांचं खरंच मी मनापासून स्वागत करते. आणि खरं तुमच्याकडून काही मला शिकायला भेटत असेल तर नक्की तुम्ही पण शेअर करत जा. आणि मला जर काही नवीन येत असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून मी देखील तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. दादा आहेत आणि ताई आहेत, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि मोनोच्या चॅनलला ज्या काही कमेंट केल्या आता ताईंनी, बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या, तर माझं चॅनलनं मोनो झाले, पण माझे व्हिडिओ जास्त नाहीत, तर मला लाईव्हला जास्त व्ह्यू आहेत आणि शॉर्ट व्हिडिओला जास्त आहेत, त्याच्यातून झाले बरं का. तर तुम्ही पण नक्की प्रयत्न करीत राहा, तुम्हाला पण यश एक ना एक दिवस तरी यश भेटणार आहे. आणि खेड्यातून सुरुवात करायची म्हणल्यावर ना आपल्या मनाची तयारी खूप लागते, कारण आपल्याला खेड्यातून खरं कुणाला काही माहिती नसते. मला पण मनाची तयारी खूप लागली. कधी कधी माझ्या मनाची तयारी जर नसली आणि जर कुणाचा जर शब्द बोलत बोलत मला लागला तर मी 2-3 दिवस व्हिडिओज टाकत नव्हते, कुणाला काय वाटेल काय नाही. आणि सुरुवातीचे व्हिडिओ बघाल तर शेतामध्ये काम करायची आणि पूर्ण शेतातलेच व्हिडिओ असायचे. लाईव्ह घ्यायला देखील मी नवीन नवीन येत नव्हते, तर लाईव्ह घ्यायला पण चेहरा पण दाखवत नव्हते. आणि नंतर नंतर जशी धट झाले, जसा अनुभव येईल तशी थोडी थोडी मी धट झाले. तर ताईंनो, तुम्ही पण हळूहळू सगळ्याजणी धट होणार आहात. आणि मी खेड्यातून चालू केले तर खेड्यामध्ये तर माहिती आणि खरं तर आमच्या इकडं खरंच नाही कुणाला नाही माहिती, काहीतरी करते मोबाईलमध्ये, काहीतरी तिचं सगळं दिसतंय असं चालू होतं. तर झालं आहे बरं का माझं फायनली हे झाले, चाचणी घेतली आणि 1-2 गोळे पण बांधून घेतले बुंदीचे बरं का. तर गोळ्याला खूप कडकपणा येते किंवा चटके बसते जास्त, त्याच्यामुळे म्हणलं चला वड्या करून बघा, कारण मुली पण शाळेत न्यायच्या म्हणल्या तर 2-2 वड्या नेतील. तर अगोदर ना चाचणी आपण हे करायची, आपण जशी गुळाची चाचणी म्हणजे पटकन येते बरं का गुळाला चाचणी, तर पाण्यामध्ये टाकून बघायचं आणि चॉकलेटसारखं किंवा घट होत असेल गुळाचं तर आपली गच्च चाचणी असते या. तर 2-3 गोळे करून बघितले. आणि तुम्हाला जर लईच पुळत असेल तर एखादा ग्लास किंवा छोटी वाटी असेल तर त्याच्यामध्ये टाकून आपण थोडं दाबायचं आणि त्यानं पण आपल्याला हे होते बरं का, गोळा तयार करता येते. तर मी पण वाटीनं पण करून बघितला आणि नंतर हे न पण करून बघितला, कारण जर वड्या केल्या तर शेंगदाण्याची जशी वडी बनती तशी तिळाची पण वडी बनती आहे. तर म्हणलं वड्याच करावं, कारण मुलींना जरा लेकरांना जरा वेगवेगळे आकार असले तर आवडीनं खातात, त्याच्यामुळं वड्या बनवल्या. आणि वड्या बनवीत बनवीतच मुलींनी खायला पण चालू केलं. तर सुरुवातीला कट होत नव्हतं, तर मग मोठ्याला शेंगदाणामध्ये आल्यानंतर कट होत नव्हतं. तर अशा प्रकारे वड्या झालेल्या आहेत. आणि कुणाच्या आणखीन काही कमेंट असतील तर नक्की मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्की बोलण्याचा प्रयत्न करील. बरेच ताई आहेत, दादा आहेत, यूट्यूब चॅनलवाले पण आहेत आणि शेतातले काम करणारे पण आहेत ताई दादा. त्यांच्या सपोर्टमुळे, तुमच्या आशीर्वादामुळे सगळं झालेलं आहे. तर झाल्या बघा वड्या करायच्या. आणि मला वाटलं होतं काढताना थोड्या चिटकतील, तर परातीला तूप लावलं होतं त्याच्यामुळं पटपट निघाल्या. तर ह्या बघा, ते जे मोठाले दिसत आहेत ते मी वाटीनं केलेत बरं का, हे केलेत ते वाटीनं केलेत. आणि 2-3 जे हाताने केलेत ते लाडूप्रमाणे केलेत का नाही, ते हाताने लाडू केलेत आणि बाकीच्या वड्या आहेत. तर निघाल्या, सुरू सुरू निघाल्या वड्या सगळ्या. आणि अशा प्रकारे झाले. आता मुली शाळेत नेतील आणि दसऱ्याला सुरुवात करायची या.
त्याच्यामुळं काही ना काहीतरी लेकरांचं तोंड चालू राहील, त्याच्यामुळे केले. आणि बरेच दिवस झालं करायचं पण होतं मला, तर आज योग लागला फायनली त्याचा. तर अशा झालेल्या आहेत वड्या आणि रक्तवाढीसाठी खरंच खूप पौष्टिक आहेत. आणि असं तर लेकरं खात नाहीत ज्यांना, आणि काहीतरी वेगळं वेगळा आकार केला तर खरंच लेकरं खाते. तर आपल्याकडं जसं अशाचा वेगवेगळा आकार असला की तर दिलचा आहे ते त्याचा पण आकार आपण करू शकतो. तर अशा प्रकारे झाल्यात बघा वड्या. आणि मुलींनी फोडून बघायला आता ह्याच्यापेक्षा उद्या कडकपणा येते जास्त, तर कडकपणा जास्त कुरुम कुरुम लागलं तर लेकरांना आवडते. आणि पिऊन खाल्ली आणि मस्त लागायली असं उत्तर दिलं. तर चला, काही कमेंट्स असतील तर नक्की. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजच्या वड्या कशा वाटल्या, शेतातल्या मुगाच्या शेंगा कशा वाटल्या कमेंटद्वारे नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते आणि भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.